पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या नव्या विकास आराखड्याविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने येत्या गुरुवारी आंदोलन करण्यात येत आहे. नेमके काय मुद्दे आहेत, नेमके काय मागण्या आहेत ते आपण जाणून घेऊ. आपल्यासोबत स्वतः शहराध्यक्ष योगेश भले. भाई, कशा पद्धतीचं आंदोलन असणार आहे, कोणते मुद्दे आहेत ते विकास आराखड्यातील जे या सर्वसामान्य नागरिकांना पटले नाही, त्यामुळे हे आंदोलन तुम्ही गुरुवारी पुकारलेलं आहे, काय सांगाल?
आपण पाहू शकता की आता 2025मध्ये जो हा आराखडा प्रसिद्ध झालेला आहे तो इतक्या चुकीच्या पद्धतीने तयार केला गेलेला आहे. वास्तविक पाहता पिंपरी चिंचवड शहराची ओळख ही औद्योगिक नगरी म्हणून आहे. एक पण औद्योगिक नगरीला पोषक असं एकही आरक्षण त्यामध्ये टाकलं गेलेलं नाही आहे. त्याचबरोबर चुकीच्या पद्धतीने जसं आज आमचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेड्यूल कास्टचे आमचे बांधव इथं आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पिंपरी शहरातल्या ज्या भर शहरामध्ये चौकामध्ये असलेली ज्या बाबासाहेबांच्या स्मारक आहे त्या स्मारकाच्या पाठीमागे आमच्या ह्या सर्व बांधवांची मागणी होती अनेक वर्षापासून की त्या ठिकाणी रमाबाईंचं स्मारक व्हावं, त्याचबरोबर तिथं एक चांगलं सांस्कृतिक भवन व्हावं, त्या सांस्कृतिक भवनमध्ये प्रबोधनाचे कार्यक्रम होतील, चांगल्या प्रकारचे कार्यक्रम घेता येतील. आपण पाहिलं असेल की इथून मागे अनेक वर्ष महापालिका सुद्धा त्याच जागेवर अनेक व्याख्याने, अनेक सामाजिक कार्यक्रम त्या ठिकाणी घेते. अशा ठिकाणी पोलीस स्टेशन आणि बस टर्मिनस आरक्षण टाकलं गेलेलं आहे. तसंच चिंचवडगाव ही पुण्यभूमीमध्ये, मोरया गोस्वामीच्या पुण्यभूमीमध्ये आपल्याला माहिती आहे की चाफेकर बंधू हा मोठा इतिहास आज आपल्या देशासमोर आहे. तर चाफेकरांच्या स्मारकाच्या ओपनिंगला, त्याच्या उद्घाटनाला स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा आणि इतर सर्व मान्यवर खासदार श्रीरंग आप्पा बारणे, महेश लांडगे सर्वच उपस्थित होते. आणि त्या स्मारकाला जी वाढीव जागा जी देण्यात आलेली आहे, एक्सटेन्शन टू रिझर्वेशन जे दिलेलं आहे, त्या आरक्षण देत असताना शेजारीच म्हणजे महानगरपालिकेने 2021मध्ये त्या ठिकाणी एक आराखडा विकास योजना मंजूर केली आहे. तिथं बांधकाम सुरू आहे, तिथं बांधकाम झाले सुद्धा आहे. अशा ठिकाणी हे आरक्षण टाकण्यात आलेलं आहे. म्हणजे लोकांच्या भावनेशी खेळण्याचं काम, लोकांच्या भावनेला उथळ देण्याचं काम या आराखड्याच्या माध्यमातून होत आहे. अनेक ठिकाणी अनेक वर्ष गोरगरीब राहत आहेत, त्यांच्या घरावरनं 20 मीटरचा 18 मीटरचा रस्ता टाकलेला आहे. आपण पाहिलं असेल की कोणतीही बाजारपेठ बघा, जर मुंबईचं मनीष मार्केट बघा, क्रॉफर्ड मार्केट बघा, पुण्यातलं तुळशीबाग बघा किंवा दिल्लीतलं करोलबाग बघा, ज्या ठिकाणी अशा प्रकारचे मार्केट असतात, मार्केट प्लेस ज्याला आपण म्हणतो, ते दाटवस्तीच असते आणि त्या ठिकाणी तुम्ही कुठे फॉरेनमध्ये पाहिलं तरी असंच आहे. तर खरं पाहता पिंपरीमध्ये जो पिंपरी कॅम्प आहे ही बाजारपेठ आहे आणि या बाजारपेठमध्ये सुद्धा त्या सर्व लोकांना, म्हणजे आपण जे मायग्रेट झालेले लोक आहेत पार्टिशनमध्ये, ज्याला आपण निर्वासित असं बोललं जातं, वास्तविक सर्व सिंधी बांधव जे पार्टिशनच्या वेळेला बेघर झाले, ज्यांचं सर्व उद्ध्वस्त झालं, त्यांना वसवण्याचं काम शासनाने केलं. वास्तविक पाहता आता त्या ठिकाणी पिंपरी कॅम्प हे दाटवस्ती म्हणून तिथं जसं उल्हासनगर आहे पुण्यामध्ये, असं मुंबईमध्ये असं घोषित व्हायला पाहिजे होतं, तसं न करता त्या ठिकाणी 18 आणि 20 मीटरचे रस्ते टाकून पुन्हा एकदा या आमच्या सिंधी बांधवांना बेघर करण्याचं काम, त्यांचा निवारा काढण्याचं काम हे DP plan करत आहे. रेड झोनमध्ये जे तिथं निर्बंध आहेत, रेड झोनमध्ये जिथं बांधकाम करू शकत नाही अशा ठिकाणी ह्या DP प्लॅनमध्ये तिथे शाळा आणि खेळाचे मैदान इत्यादी बिल्डेबल आरक्षणं त्या ठिकाणी टाकलेली आहेत. 12.5% जो परतावा मिळालेला आहे पूर्वीच्या प्राधिकरण आत्ताच्या PMRD कडनं, त्याच्यावर सुद्धा आरक्षण टाकलेले आहेत. जे प्लॅन महानगरपालिकेने आजपासून वर्षापूर्वी जे मंजूर केलेले आहेत, ज्या ठिकाणी बांधकामं झालेले आहेत, काही ठिकाणी तर लोक राहायला आलेले आहेत, अशा ठिकाणी सुद्धा आरक्षण टाकून पुन्हा त्यांच्यावर अन्याय करण्याचं काम खऱ्या अर्थाने लोकांनी मग कोर्टात जाण्याशिवाय त्यांना पर्याय राहणार नाही. त्यामुळं अशा पद्धतीचं चुकीच्या पद्धतीने जो काय आराखडा तयार केलेला आहे, मोशी या ठिकाणी म्हणजे देहू आळंदी नजीकच जे कत्तलखाना तिथं टाकलेला आहे आणि त्याच्याच कत्तलखान्याला लागूनच लगेच गुरांचा जो दवाखाना आहे तो ठेवला आहे. म्हणजे गुरं बरे होतील आणि लगेच त्यांना कत्तलखान्यात न्यायचं की काय अशी लोकांची भावना होणार आहे. कत्तलखान्याला आमचा विरोध नाही, कत्तलखाना हा हवाच, परंतु ते अशा जागी हवा की त्याचा विरोध, त्याचा त्रास कोणाला होणार नाही. आमच्या ह्या मुस्लिम बांधवांची जी अनेक वर्षापासून मागणी आहे, स्मशानभूमीची असेल, दफनभूमीची असेल, या आमच्या ख्रिश्चन बांधवांची मागणी आहे, अशा पद्धतीने सर्वसमावेशक असा हा आराखडा असला पाहिजे. वास्तविक आता 2095 मध्ये जो आराखडा झाला, त्यानंतर 97 मध्ये 95 मध्ये प्राधिकरणाचा झाला, 97 मध्ये महापालिकेचा झाला, 2017 मध्ये ताथोडे त्यामध्ये झालं. अशा पद्धतीने टप्प्याटप्प्याने हे शहर वाढत चाललेलं आहे आणि आपण पाहता की लोकसंख्याही झपाट्याने वाढते. मग अशा पद्धतीने हा आराखडा तयार करताना गोरगरिबांचा, व्यापाऱ्यांचा, कोणत्याच वर्गाचा विचार केलेला नाहीये. सगळ्यांवर अन्याय होईल अशा पद्धतीचा ऑफिसमध्ये बसून हा जणू काय गुगल मॅपवर पाहून हे अशा आरक्षणं टाकलेली आहेत, चुकीची आरक्षणं आहेत. त्यामुळे आमची शासनाला पण विनंती आहे आणि प्रशासनाचा आम्ही निषेध म्हणून एल्गार पुकारतो आहे आणि तो येत्या गुरुवारी 7 तारखेला पिंपरी येथल्या शगुन चौकपासून हा मोर्चा निघणार आहे. त्या पिंपरी येथल्या शगुन चौकपासून पिंपरी महानगरपालिकेवर हा मोर्चा आम्ही आणणार आहोत. वास्तविक पाहता नियोजन समितीच्या ज्या उपसंचालिका आहेत त्यांनी हा चुकीच्या पद्धतीने हा आराखडा तयार केलेला आहे. त्याला प्रशासनाने पाहिलं नाही आहे. वास्तविक पाहता आयुक्तांनी सुद्धा मान्यता देण्याआधी हे सर्व पाहणं गरजेचं होतं. आणि नंतर 2014 मध्ये, सॉरी, आता 14 मे ते 14 जुलै हे जे 60 दिवस दिले होते, या 60 दिवसामध्ये साधारणतः 55,000 आक्षेप ह्या आराखड्यावर घेतलेले आहेत.
खरं तर या संपूर्ण प्रकरणावर 50,000हून अधिक नागरिकांचे हस्तक्षेप आलेले आहेत. आपण पाहतोय लोकांच्या घरावर आरक्षण पडलेली आहेत, काही जण रेड झोन मध्ये बाधित झालेले आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हेच पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. चांगलं त्यांचं लक्ष असतं पिंपरी चिंचवड शहराकडे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसवर ही वेळ काय येते की पिंपरी चिंचवड शहरामध्ये या विरोधात आंदोलन करण्याची? अजितदादांबरोबर काय बोलणं झालंय का? बैठकीत मार्ग निघू शकतो का? काय भावना?
वास्तविक पाहता आपल्याला माहितच आहे की आता महायुतीचं हे सरकार आहे. महायुतीच्या सरकारमध्ये अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत आणि ते पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. आम्ही त्यांच्या कानावर ही सर्व बाब टाकलेली आहे. परंतु ही जनमानसांवर जो एवढा घोर अन्याय होतोय, या अन्यायाला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे. शासनाने जागृत होऊन ह्याच्यावर निर्णय घ्यायला पाहिजे आणि तो इतक्या मोठ्या जर जर छोट्या मोठ्या चुका असतात तर दुरुस्त झाल्या असत्या. वास्तविक न्याय एक प्रक्रिया आहे. ड्राफ्ट डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये एक प्रक्रिया असते आणि त्या प्रक्रियेत नियमावलीप्रमाणे त्याला वेळ देणे, त्याच्यावर ऑब्जेक्शन घेणे, सजेशन घेणे, त्याच्यावर कमिटी बसवणे, त्याच्यानंतर मग तो शासनाकडे जाणे आणि शासनाने त्याच्यावर अंतिम निर्णय घेणे, अशा प्रकारची प्रक्रिया आहे. त्या प्रक्रियेच्या दरम्यान आम्ही सर्वांनीच मिळून साधारण जसं तुम्ही आता म्हटलात की बाबा 50,000 ऑब्जेक्ट, 50,000हून अधिक ऑब्जेक्शन केलेले आहेत, तर कशा पद्धतीच्या चुका झाल्या हे शासनासमोर आणण्याचं काम आम्ही करतोय. अर्थात अजितदादांना पण आम्ही ह्याची कल्पना दिलेली आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनाही आम्ही याचं निवेदन देणार आहोत. आमची प्रामुख्याने मागणी अशी असणार आहे की हा चुकीचा जो आराखडा तयार झाला आहे तो रद्द व्हावा आणि हा आराखडा तयार करत असताना वास्तविक पाहता ह्याच्या पाहता की आपण ही प्रशासकीय राजवट आहे, यामध्ये कोणीच लोकप्रतिनिधी नाही आहेत. वास्तविक पाहता कोणतंही शहर अशा पद्धतीने त्याचा डेव्हलपमेंट प्लॅन तयार करत असताना ज्येष्ठ पत्रकार असतील, त्यातले त्या भागातील तज्ज्ञ असतील, तज्ज्ञ मंडळी असतील, माजी काही पदाधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, अशा लोकांचा एक सल्ला घेऊन किंवा त्या शहराची काय निकड आहे, या शहरामध्ये काय हवं आहे, अशा कोणत्याच प्रकारची चर्चा न करता फक्त ऑफिसमध्ये बसून हा आराखडा तयार करण्यात आला आहे. त्यामुळे खूप चुकीच्या पद्धतीने हा आराखडा तयार आहे. त्यामुळेच आमची मागणी आहे की हा आराखडा रद्द व्हावा.
खरं तर जेव्हा हरकती पालिकेमध्ये दाखल झाल्या 50,000हून अधिक, तेव्हा खरं तर ही आयुक्तांची जबाबदारी होती की राज्य शासनाकडे जे तुम्ही सँक्शनसाठी प्लॅन पाठवताय त्यामधले त्रुटी जे आहेत ते राज्य शासनाच्या दरबारी मांडाव्या. मात्र आता आयुक्तांच्या हातातच हा निर्णय नाही, हा थेट निर्णय आता शासन दरबारी होणार आहे. कसं पाहताय तुम्ही?
बरोबर आहे, कारण आयुक्तांना सुद्धा काही गोष्टींच्या मर्यादा आहेत, कारण आयुक्त ह्या आधी करू शकले असते. जो प्लॅन ड्राफ्ट DP हा ज्यावेळेला डेव्हलप हा प्रसिद्ध करण्यात आला, आराखडा प्रसिद्ध जेव्हा केला, सजेशन ऑब्जेक्शन त्याच्या आधी ते करू शकत होते, परंतु त्यावेळेला न झाल्यामुळे आता ही वेळ आली. त्यामुळे आता जी काही प्रक्रिया होणार आहे ती नियमानेच होणार आहे आणि त्यामुळे टप्प्याटप्प्याने जे त्याच्यानंतर जी एक नियोजन समिती येईल, ते नियोजन समिती हे आक्षेप जे घेतले त्याच्यावर निर्णय घेईल आणि तो निर्णय घेऊन मग शासनाकडे पाठवेल आणि शासन त्यावर अंतिम निर्णय घेईल.
निश्चितच आपण पाहतोय आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष योगेश बल होते. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार येत्या गुरुवारी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या मुख्य इमारतीवर जो आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आंदोलन करणार आहे. जो नव्याने जो आराखडा मंजूर करण्यात आलाय त्याला कुठेतरी विरोध म्हणून हा आंदोलन करण्यात येणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास सिबरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.